नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सगळीकडे एकच चर्चा रंगली आहे, आज बकासुर पळणार का आणि जर पळणार असेल तर कोणत्या मैदानात, तर याचीच आज आपण फिक्स अपडेट घेऊन आलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज तब्बल 3 मोठे मैदान आहेत. मुंबईला बिनजोडचं मैदान आहे, मुळशी इथे 10 लाखाचं दमदार ओपन मैदान आहे आणि मौजे लिंब इथे देखील भव्य ओपनचं मैदान रंगणार आहे. त्यामुळे सगळ्यांच्याच मनात उत्सुकता आहे की बकासुर नेमका कुठे उतरणार. तर मित्रांनो, आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार आपण 70% गॅरंटीने सांगू शकतो की आज बकासुर पळताना दिसण्याचे खूप जास्त चान्स आहेत. कारण कालच्या मैदानात बकासूरचा फक्त एकच फेरा झाला आणि गटाला हार स्वीकारावी लागली, त्यामुळे जास्त दमणूक झाली नाही. जेव्हा 3 फेरे होतात तेव्हा जास्त आरामाची गरज असते, पण काल तसं झालं नाही. म्हणूनच आज बकासुर पुन्हा दमदार कमबॅक करताना दिसू शकतो. विशेष करून मौजे लिंब येथील मोठ्या मैदानात बकासुर उतरल्याची शक्यता जास्त आहे. मात्र पायरा नेमका कोणता असेल याची अधिकृत माहिती अजून आलेली नाही. आज अशी पक्की अपडेट मिळेल तशी आपण सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचवू. तर मित्रांनो, तुमच्या मते आज बकासुर कुठे पळणार, खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.